ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रियकराच्या मदतीने अर्धांगवायू गेलेल्या पतीला पत्नीने संपवलं. नागपुरातील वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पती हा अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं प्रियकराच्या मदतीने पतीचा नाक तोंड दाबून आवळून खून केल्याची घटना घडली आहे. आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला असं प्रियकराचं नाव आहे, तर दिशा रामटेके असं मारेकरी पत्नीचं नाव आहे.
दिशा रामटेके हिचे मृतक चंद्रसेन सोबत तेरा वर्षापूर्वी लग्न झाले होते. त्यांना दोन मुली आणि एक सहा वर्षाचा मुलगा आहे. काही वर्षापूर्वी चंद्रसेन याला अर्धांगवायूचा झटका आला होता. तेव्हापासून तो घरीच होता. दिशा रामटेके ही पती घरात असल्यानं घरखर्च भागवण्यासाठी पाण्याचे कॅन भरून विक्रीचा व्यवसाय करत होती. याच दरम्यान काही महिन्यापूर्वी तिची आसिफ इस्माम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला याच्याशी ओळख झाली. आसिफ अन्सारी हा दुचाकी दुरुस्ती आणि पंक्चर दुरुस्तीचं काम करत होता. हळूहळू प्रेमसंबंध वाढले. तिच्या पतीला संशय आला असून तो तिला वारंवार शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्याचा काटा काढण्याचा प्लॅन दिशाने प्रियकर आसिफ अन्सारीच्या मदतीनं केला. चंद्रसेनच्या नाका तोंडाला उशी ठेवून आणि गळा आवळून त्याचा खून केला. दिशाचे पती चंद्रसेन चार जुलै रोजी घरी निपचिप पडलेले दिसले. शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सुरुवातीला नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव केला, मात्र नंतर पोस्टमॉर्टम अहवालात गळा, नाक आणि तोंड दाबल्यामुळे मृत्यू झाल्याचं उघड झाल्याने तपासाची दिशा बदलली. यात पोलिसांनी पती दिशा आणि प्रियकर आसिफ अन्सारीला अटक केली आहे. पुढील तपास सुरू केला आहे.